नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं त्याही शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला होता त्यांची रक्कम समायोजन करून त्यांच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा या विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत राज्यातील जवळपास आपण चौतीस जिल्ह्यातील वाट वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शंभर टक्के खरी तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र झालेल्या महसूल मंडळामध्ये आणि पात्र झालेल्या तालुक्यामध्ये पाच जून दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वाटप होणार आहे. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या सर्व पाच जिल्ह्यामध्ये पाच जून दोन हजार चोवीस पासून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना भेटलेला नव्हता त्यांना पंचवीस टक्के अग्रिम व त्यांचा उर्वरित, आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा भेटलेला होता यापूर्वी त्यांना पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम समायोजन करून त्यांचा उर्वरित पीक विमा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती भेटलेली आहे आणि पाच जून पासून याचं वितरण होणार आहे आणि वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत हे वितरण हे चालणार आहे. त्यामुळे या ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून पाच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच जून दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. या, या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप पाच जून पासून होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, एसबीआय कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्हा, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि Sindhudurg, Cholamandalam M S General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत हे पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.